दोन्ही वकील आपल्याला सविस्तर माहिती सांगतील, परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, आपल्या माध्यमातून जनतेला, की हे इलेक्शन आहे, रण मैदानात खेळलं गेलं पाहिजे. इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे. असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने अर्ज घेऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागले पुढच्या लोकांनी. काय ते मैदानात उतरा आणि खेळा ना. असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं. पण आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला. त्यांनी उतरावं, त्यांनी खेळावं. असं रडीचे डाव खेळायचं बंद करा.
तर रडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं, काय झालं ते?
ते आता लॉ पॉईंट सगळे वकील साहेब सांगतील.
नाही, पहिल्यांदा वन मिनिट, असं ठरलं होतं का
कारण सकाळी सकाळी जेव्हा आक्षेप घेण्यात आला तेव्हा आपली आणि निंबाळकर साहेबांची भेट झाल्याचं काहीतरी बोलणं झाल्याचं देखील माहिती समोर येते.
की तुम्ही आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, आम्ही तुमच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही, असं काही ठरलं
काय नेमकं याबाबत?
चर्चा काय झाली होती आणि तुम्हाला गाफील
होतं का?
हो, झाली होती तशी चर्चा.
ठेवून? हं.
फेअरली खेळू आपण दोघं, मैदानात लढू.
हं.
आणि पुन्हा वेगळा अर्ज दिला गेला.
तुम्हाला गाफील ठेवून डाव साधण्याचा प्रयत्न
हो, केला, परंतु कायद्यानं मी स्ट्रॉंग होतो.
हं.
तेव्हा सविस्तर माहिती आमचे वकील देतील आपल्याला.